हे आशिले दिवस गेले है ना, आशिले दिवस गेले, पण आमच्या बुढीनं मला नाही सांगितलं. हं? आमची बुढी किती बदमाश आहे. बुढीला तिन्ही सुना सारख्या पाहिजे की नाही? हं? बुढी तर मोठी म्हणते, मला तिन्ही सुना सारख्या, मला तिन्ही सुना सारख्या, आणि भेदभाव केला. हं? मला सांगितलं नाही. घरात समदेले माहीत आहे, फक्त मी सोडून. काऊन मी का तिच्या पोटातलं काढून घेतलं असतो काय बाबा? मला सांगितलं नाही का? इतकी मोठी प्लॅनिंग केली माया संग, इतकी मोठी प्लॅनिंग. थांबा म्हणा आता, कशी तुम्हाला गोड बोलून तुमचा काटा उपटतो की नाही पहा म्हणा. गोड बोलल्या माया संगन, मले नाही सांगितलं. आता मी गोड बोलून तुमचा काटा नाही उपटीन म्हटलं तर नावाची शोभा नाही आहे शोभा, समजलं का म्हणा? <laughs> माई आई तर बरोबर म्हणते, शोभे अव जे काम गोड बोलून होते ते गोड बोलून होत नसते. ते म्हणतात ना की गोड बोलल्यापासून सावध राहिलं पाहिजे माणसानं. जो माणूस जास्त गोड बोलते तो तेवढाच बेकार असते, आणि जो कडू बोलते तो बिचारा साधासुद्धा असते. मग आता मी तर गोडच बोलतो, पण तुमचा असा काटा उपटतो तिघीचा की तुम्ही याद राखसान म्हणा. शोभा, अ शोभा. आ, काय ताई, काय म्हणून राहिल्या होत्या? आ, आ, ताई, ताई कसं काय म्हटलं बरं ना मला? म्हटलं असेल. अबा काही नाही, म्हटलं स्वयंपाक करत होती मी. तू काय करून राहिली बाबा स्वयंपाक खोलीत? तू तर काही स्वयंपाक करत नाहीस.
हां चला ताई, पटपट करून घेऊ. हां बापरे, शोभाताई कशा काय इथं आज? शोभाताई, तुम्ही कशा काय किचनमध्ये? तुम्ही तर स्वयंपाक कधीच करत नाही बाबा. काही पाहिजे होतं वाटते? काही करून पाहिजे का? सरबत, चहा काही करून पाहिजे का?
नाही ग बाई आशा ताई, मोठ्या ताई, नाही काहीच नाही पाहिजे मला. असं का बरं मी स्वयंपाक नाही करत? म्हणजे मी या घरची सून नाही आहे का? काही बोलता नाही, आज स्वयंपाक मीच करतो. हं? तुम्ही दोघी आराम करा. तुम्ही एक एक दोन महिन्यापासून मला वाटते कंटिन्यू स्वयंपाक करून राहिल्या, रोज रोज स्वयंपाक करून राहिल्या. आज मी करते हा स्वयंपाक करते छान मस्त गरम गरम, आणि तुम्हाला सगळ्यांना खाऊ घालते. तर मी करते स्वयंपाक. हा जा ताई, तुम्ही आराम करा. आशा जाय त्या रूममध्ये.
बापरे, तुम्ही ना स्वयंपाक करसान? काय बोलून राहिले ताई तुम्ही? मला तर आश्चर्यच वाटून राहिलं.
खरंच काय शोभा, खरंच स्वयंपाक करतो का तू? अहो पण आंब्याचा रस करायला लागते आणि लय स्वयंपाक करायला लागते, कांद्याची भाजी करायला लागते.
एवढा स्वयंपाक तू एकटी करशील? मी करू लागतो ना तुले?
नाही हो ताई, राहू द्या, आज तुम्ही आराम, तुम्हाला आज सुट्टी स्वयंपाकाले, आज शोभा स्वयंपाक करीन. <laughs> जा जा ताई, खरंच जा, मी खरंच करून घेते एकटी. ताई, मला सवय नाही आहे का? पहिले मी तो करत का आपण दोघीच नाही, आशा आल्यापासून आशा तुमच्यासोबत सोबत राहते म्हणून पहिले आपण दोघीच तर करत जाऊ.
बरं बाई, जशी तुझी मर्जी, पण हे पाय, आम्ही तुला करू लागतो बरं, तू नाही म्हणून राहिली.
अरे बाबा हो, जा तुम्ही जा.
चलो बाई आशा, मग ते करतो म्हणते, मग करू दे तिले. हो ठीक आहे ना, जशी तुमची मर्जी.
<laughs> आता कसं? हं? <laughs> आता गोड बोलून एका एकाचा काटा उपटायचा. आता बुढीची बारी, कारण सगळ्यात कलाकार तर बुढीच आहे, म्हणजे माझी सासू. तिनेच पहिले आता तिचा बदला घेतो, मग या दोघीचा घेईन. आता पाहू काय करतो मी तर. माय बाई, झालंय का हो स्वयंपाक? मस्त उभी आहे माय तुम्ही तर, मंजू काकू कमरेवर हात देऊन. जेवण झालंय वाटते.
नाही व रंजना, नाही व, इतक्या लवकर व जेवण? माई सून करून राहिली स्वयंपाक. आता तिले मी करू लागतो म्हटलं तर नाही म्हणते, राहू द्या तुम्ही म्हणते सासूबाई, तुम्ही करू नका म्हणते. आता तिले लहान सगळे लेकरू आहे, पण तरी एकटीच करते. तुझं झालं काय जेवण?
नाही, माय जेवण राहिलं, पण माया स्वयंपाक झाला. आणि माया सासरे आले, माया सासूले आणि माई ननद नाही ना हो बबिता, माई ननद ते तिची पोरगी, ते दोघी मायलेकीले, माझ्या घरच्या बुवाले, माया लेकराईले समदेले जीव घातलं, भांडे कुंडे घासले आणि मग आली इकडे बसायले. मग माया सासूले म्हटलं, काकू मी एक काम नाही करू देत म्हटलं माया ननदली नाही. माझ्या ननद किती 2-3 दिवसापासून येलाय, आंब्याच्या रसाले आली. आता असं वाटते माय लेक बाय आली घरी आंब्याच्या रसाले, रसायला आली तर का तिले काय कामं करू लावा काय? हा, घरी बी कामं पुरतात बिचारीले. अरे नवऱ्याची पाणीपुरीची गाडी आहे ना हो, ते झाले कामं पुरतात तिले घरी. आणि ते असं वाटते काय कामं करू लागा, हा काय कामं करायला लावा तिले, म्हणून मी तिले काहीच काम सांगत नसतो. माझ्या ननदले लय चांगली वागवतो मी, हो लय चांगली वागवतो. माझ्या ननदले बहिणीसारखं वागवतो मी, एकही काम नाही सांगत. आणि माझ्या सासूच्या नंतर होतच नाही काम. माझ्या सासू थकेल आहे, तुम्हाला माहीत आहे. माझ्या सासूला काम नाही करू देत, मला आवडतच नाही. मी हाव ना, मीच करतो, समजायचं करतो मी समजायचं. मी तर म्हणतो ना, माझ्यासारखी सून सगळेले भेटो.
असं काय हो माय बाई, बरं आहे हो मग, चांगला आहे ना माय बाई, मग नशीब आहे माय बी त्या सासूचं, एवढी चांगली सून भेटली तिले. नाही, माय बी सून स्वयंपाक पाणी सगळे कामं करते बरं घरातले, काय कुठं सांगू, पण लेकरू आहे ना हो लहान, तर टाइम लागते तिले.
नाही हो, पण तरी बी एवढा हो काय ना हे करायला लागते नाही एवढं, इतकं टाइम काय हो माय बाई. आता पोरीची जात आहे तर भरभर कामं करायला पाहिजे. तुम्ही काय म्हणा, पण तुमची सून जरा थंडीत दिसते मले.
नाही व, थंडी काय रे व, करते.
काय तर काही झाक झाकते बुडी, माहित नाही का मला आता. बरं आहे माय बाई, मग आता जेवा माय. <laughs> स्वयंपाक झाल्यावर जेवसान नाही, आता स्वयंपाक काही होते आणि काही जेवसान काही झोपसान नाही बाई. चल बाई, आता मी बी जेवतो आणि झोपून राहतो मी बी. हा माय बाई, काकाजी भूक लागली वाटते. काकाजी, भूक लागली वाटते तुम्हाला नाही? सुंदर स्वयंपाकच राहिला अजून. <laughs> खा, हवा खा, बाहेरची थंडी थंडी हवा खा मस्त.
हा हो बाई, आता स्वयंपाक झाला की जेवतो बापा आम्ही. आता सुनबाई करते तर काय बाबा, बरं आहे आता सुनीच्या राज्य आहे बापा. आता दिली भाकरीच राहिलो आम्ही आता. हा, भाकर देईन तेव्हा खाऊ.
हो हो काकाजी, जा जेवा आता. लय भूक लागली काकाजी ले बापा. काकाजीचा चेहरा सांगून राहिला ना. असं रसू नका, माझ्यासारखे हरपय असतात काय? मी एक खा हरपय. चाल बापा, येतो काकाजी.
हो बाई, हो, ये.
काही मावट्या फेकते ही रंजी. मला काय माहित नाही का स्वभाव आता हिचा? सासूले कशी वागवते, ननदले कशी वागवते, तर मला कशी मावट्या झोडते हे. इले वाटते काय मॅटच हो का आम्ही? मी बोलत नाही, नादी लागत नाही म्हणून. जाऊ दे, काय करावं लागते आपल्याला. जशी कोणाच्या घरात आपण तोंड घालतच नसतो म्हणा, पण चालली तोंड घालत पुऱ्या गलीनं फिरते तोंड घालत कुत्र्यासारखी. कुत्रीच आहे कुत्री, त्या गलीनं फिरते. कोणाच्या घरात काय चालू आहे, कोणाच्या घरात काय चालू आहे, चालली पायात.
<laughs> घ्या आता बाई, घ्या. तुमच्यासाठी मी आंब्याचा रस बनवला, मँगो ज्यूस, मँगो ज्यूस बनवला. आ मायासाठी, मायासाठी कशाला आणला वा? मी कधी पितो का एवढा मोठा गिल्लास भरून रस? काही करत राहतो, एवढा मोठा रस पितो का मी आंब्याचा? नाही, राहू दे लेकरा दे, मला नाही पाहिजे. आता घ्या ना आता बाई, मी एवढा पिरमाना आणला तुमच्यासाठी रस करून, तुम्ही नाही म्हणता. हा घ्या, घेतला पाहिजे उन्हाळ्याचा रस, घ्या घ्या. नाही ना मग बळजबरी नको करू, मला सही नाही होत नाही, राहू दे, सगळं होते सही. घ्या ना त्या बाई, घ्या ना, असं नका करू बरं. मग एवढा पिरमाना आणणार तुम्ही घेत ना, जाय मग तुमचा पोरगा येत असताना तुम्ही तसंच करता काय मग? माझ्या हातचा चालत नाही काय तुम्हाला? अव तसं नाही, पण एवढा मोठा. घ्या ना त्या बाई, घ्या ना, घ्या ना. बर बापा, दे, घेतो बापा. घ्या त्या बाई, प्या प्या <laughs> प्या त्या बाई. आता कशी मजा येते पाय मला बुडे. धरडप्पर पय हा गेले, धरडप्पर पय हा गेले, अशी हागून लावते की नाही बुडीला आता. ते जमाल गोटा टाकला म्हटलं, जमाल गोटा पाय फक्त आता कशी हागून लागते तुला तर. का व, मला नाही सांगितलं? हा? मला नाही सांगितलं? मी का तुझी दुश्मन होती काय? थांब म्हणा बुडे. <laughs> आत्याबाई, काय झालं हो आत्याबाई? माय पोहतच गेला माय तुम्ही तर. अहो माय बाई, माय पोट झोपून आलं ना माय स्वभाव. अरे बापा रे.
या बापा. <laughs> शी बुडे, आज ती मजाच आहे म्हणा. धरटप्पर पै हा गेले, धरटप्पर पै हा गेले. माया संग पोंगा पडला की नाही म्हणा. मागा तुले कसा जमाल गोटा खाऊ घातला म्हणा. हम्म? आता उद्या बारी त्या आशाची पण त्या मोठीची. त्याले उड्या मारून राहिली ना टन्ना टन टन्ना टन टन्ना टन. उद्या दाखवते रे काय चीज आहे तर. आणि आज सटली दिवस गेले काय तुले. थांबो म्हणा तू असे. <laughs> मी कोणाचीच नाही आहे म्हटलं, खतरनाक बाई आहे मी. माया संग पंगा पडला की नाही महागात. अरे बापा रे बापा रे, अरे बापा रे, काय पोट दुखून राहिले बापा. अरे बापा रे बापा, काय झालं तुम्हाला आता बाई? अचानक काय झालं बापा? आंब्याचा रस पुरा पेलाही नाही, अर्धाच गिल्लास पेला आणि लगे डायरेक्ट टमरेल घेऊन हो? बापा काय खाल्लं बापा सकाळून सकाळून आता बाई? काहीच नाही बापा, काहीच नाही खाल्लं बापा, मला लय पोट दुखून राहिलं बापा. अरे बापा रे, अरे बापा रे, सकाळून काही नाही खाल्लं, आता आंब्याचा रस पेला की नाही म्हणून झालं मला असं.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय आहे? हा, म्हणायचं काय आहे तुम्हाला की मी आता रसात काही टाकलं? मग रसात काही टाकून तुम्हाला पाजला का रस? म्हणजे मी प्लॅनिंग केली काय? मी गोड बोलली का तुमच्या संग? काही बोलून राहिला तुम्ही तर. आंब्याचा रस पेला म्हणून झालं म्हणते. सकाळपासून काही खाल्लं असेल अगड बगड फगड काही फिरले असं कुठं बाहेर माया माथ्या मारून का पाप तुमचं?
अरे नाही रे बापा सोबा, अरे बाबा मागे ताकद नाही बोलायची. आई व नाही बाबा, मला असं नाही म्हणायचं मले. अरे बापा, उपाशी पोटी रस पेली म्हणून झालं असेल मग बापा मले. अरे बापा, लय पोट दुखू राहिलं बापा. आलीच हो बाई मी आलीच. जमलं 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 <laughs> जमलं. घे म्हणा टोले आता. <laughs> आज काही संडासाच्या बाहेर निघत नाही आमच्या आत्या बाई, आज काही निघत नाही. चला आता दुसरी प्लॅनिंग करू आता उद्याची. मग अशी रे तोंडावर पाडायची.